मित्रांनो, GSTमध्ये खूप महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहे. 15 ऑगस्टच्या दिवशी लाल किल्ल्यावर पंतप्रधान मोदी यांनी भाषणात सांगितले होते की दिवाळीनिमित्त ते भारतवासियांना मोठे गिफ्ट देणार आहे. ते म्हणजे GSTमध्ये बदल करून काही गोष्टी स्वस्त करणार आहेत.
साथियों, इस दिवाली में आपकी डबल दिवाली का काम मैं करने वाला हूं। इस दिवाली में आपको एक बहुत बड़ा तोहफा देशवासियों को मिलने वाला है। पिछले 8 साल से हमने GST का बहुत बड़ा रिफॉर्म किया, पूरे देश में टैक्स के बर्डन को कम किया, टैक्स की व्यवस्थाओं को सरल किया और 8 साल के बाद समय की मांग है कि हम एक बार उसको रिव्यू करें। हमने एक हाई पावर कमेटी को बिठा करके रिव्यू शुरू किया, राज्यों से भी विचार विमर्श किया और मेरे प्यारे देशवासियों, हम नेक्स्ट जनरेशन GST reforms लेकर के आ रहे हैं। ये दिवाली के अंदर आपके लिए तोहफा बन जाएंगे। सामान्य मानवी की जरूरतों के टैक्स भारी मात्रा में कम कर दिए जाएंगे, बहुत बड़ी सुविधा बढ़ेगी।
त्याच निमित्ताने GSTमध्ये बदल करण्यात आलेले आहे आणि हे जेही सगळे बदल झालेले आहेत ते 22 सप्टेंबरच्या दिवसापासून लागू होतील. 22 सप्टेंबरच्या दिवशी नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि त्याच दिवशी हे सर्व बदल लागू होतील. आता हे बदल कोणते आहे आणि या बदलामुळे काय स्वस्त झाले, काय महाग झाले, याबद्दलच या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सविस्तर आणि थोडक्यात सोप्या भाषेत माहिती सांगणार आहे. तुम्हाला माहीत आहे, आधी GSTचे 4 प्रकारचे स्लॅब होते, 4 प्रकार होते, 5%, 12%, 18% आणि 28%. त्यामुळे भरपूर विरोध या GSTला होता. तर आता सरकारने असा निर्णय घेतला आहे की त्यातले 2 स्लॅब काढून टाकायचे, पहिला 12% आणि दुसरा 28%. हे 2 स्लॅब आता काढून टाकले आहे आणि आता GSTचे फक्त 2च स्लॅब असणार आहेत, 5% आणि 18%. आणि आता भारतामध्ये GST व्यवस्थेत फक्त 5 आणि 18% कर आकारण्यात येणार आहे आणि हे सगळं 22 तारखेपासून लागू होईल, 22 सप्टेंबरपासून. आणि एक 40% स्लॅब सुद्धा ठेवलेला आहे, पण तो सर्वसामान्यांना नाही. तो आहे जे लोक मसाला, गुटखा, सिगारेट, तंबाखू जे पदार्थ खातात, सेवन करतात, ज्यामुळे आपल्या आरोग्याला धोका आहे, त्या पदार्थांवर 40% स्लॅब ठेवलेला आहे, जो की आपल्यांना त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. पण आपल्याला जे रोजच्या वस्तू लागतात, रोज आपण जे खर्च करतो त्यावर 5 आणि 18% GST राहणार आहे. आता भरपूर पदार्थ, भरपूर गोष्टी अशा आहेत ज्यावर 18% आधी GST होता, 18%. त्यामध्ये हेअर ऑइल आलं, शॅम्पू आलं, टूथपेस्ट आलं, ब्रश आलं, साबण आलं, शेविंग क्रीम आलं, यावर 18% होतं. आता त्यावर फक्त 5% GST राहणार आहे. आणि दूध, पनीर, ब्रेड यासारख्या पदार्थांवर आधी 18% GST होतं, आता 0% GST राहणार आहे. त्यानंतर आधी बटर, तूप, चीज, डेअरी स्प्रेड, भांडी, बाळांचे डायपर, दुधाच्या बॉटल्स, शिलाई मशीन आणि त्यांचे पार्ट्स म्हणजे भाग यावर 12% GST होता, आता त्यावर 5% GST असणार आहे. आरोग्य सेवेमध्ये सुद्धा काहीतरी बदल करण्यात आले आहे. जसं हेल्थ इन्शुरन्स असू द्या, म्हणजे आरोग्य विमा किंवा आयुर्विमा असू द्या, त्यांच्या GST आधी 18% होता, आता तो 0 करण्यात आलेला आहे. म्हणजे आता कोणत्याही पॉलिसीवर आपल्याला GST लागणार नाही. आणि काही thermometer, medical grade oxygen, diagnostic kit, glucometer, test strip यावर 12% GST होता, तो आता 5% करण्यात आलेला आहे. कृषी क्षेत्रामध्ये सुद्धा याचा फायदा होईल. जसं ट्रॅक्टर्स, काही ठराविक कीटकनाशकं, ठिबक सिंचनासाठी लागणारे भाग आणि स्प्रिंकलर्स, शेतात लागणारे इतर साहित्य यावर 12% GST होतं, आता 5% राहणार आहे. ट्रॅक्टरचे टायर आणि पार्ट्स यावर 18% GST होतं, त्यावर आता 5% GST राहणार आहे. मित्रांनो, मिडल क्लासचं स्वप्न असतं की गाडी घ्यायचं, तर या गाड्यांवर सुद्धा काही गोष्टी स्वस्त झालेल्या आहेत. जसं पेट्रोल, LPG, CNG आणि हायब्रिड गाड्या ज्या 1200 CC आणि 4000 mm लांबीपर्यंत असतात त्यावर 28% GST होता, तो आता 18% राहणार आहे. डिझेल गाड्या 1500 CCच्या आणि 4000 mm लांबीपर्यंतचा ज्यावर 28% GST होता, त्या आता 18% राहणार आहे. तीन चाकी वाहनं किंवा 350 CC पर्यंतची बाईक, छोटी मालवाहन वाहनं त्यावर 28% GST होता, आता ते 18% आलेला आहे. म्हणजे असं बघितलं गेलं तर सगळ्या व्हेकल्सवर, म्हणजे सगळ्या गाडीवर, फोर व्हीलर असू द्या, त्यावर 28% GST होता, तो आता 18% आलेला आहे. म्हणजे काही ना काही बचत तर नक्की होईल. आता घरगुती काही उपकरणं जसं एअर कंडिशनर, 32 इंचापेक्षा मोठे TV, monitor आणि प्रोजेक्टर, डिश वॉशिंग मशीन यावर 28% GST होता, तो आता 18% झालेला आहे. शालेय सामान स्वस्त झालेलं आहे, जसं नकाशे, चार्ट्स, पेन्सिल, क्रेयॉन्स, शार्पनर आणि लिहिण्याच्या वह्यांवर GST 18 टक्क्यांवरून 5% करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आणखी काय स्वस्त झाले आहे? तर सिमेंट, हँडीक्राफ्ट, चामड्याच्या वस्तू, कचरा व्यवस्थापन, तर काही गोष्टींवरून 28वरून 18 आले, 18वरून 5 झालेला आहे. मग आता काय महागलं आहे ते सुद्धा बघणं गरजेचं आहे. तर ज्या लक्झरीच्या वस्तू असतात, चैनीच्या वस्तू असतात, त्यावर आता 40% GST राहणार आहे. 40% GST कशावर राहणार आहे? तंबाखू, गुटखा, सिगारेट, पान मसाला आणि इतर संबंधित उत्पादनं ज्यामुळे जीवितहानी होते आणि नुकसान होतं, त्यावर 40% GST. साखरयुक्त ड्रिंक्स, जसं कोल्ड्रिंक्स आपण पितो, तर त्या सर्व कोल्ड्रिंक्सवर 40% GST आकारणार आहेत. लक्झरी वाहनं म्हणजे 1500 CCपेक्षा मोठ्या डिझेल इंजिनच्या गाड्या, यावर 40% GST असणार आहे. नंतर 1200 CCपेक्षा मोठ्या पेट्रोलच्या गाड्या, यावर सुद्धा 40% GST राहणार आहे. आपण सहसा 1200 CCच्या खालची गाडी घेतली तर आपल्याला 18% GST लागणार आहे. मित्रांनो, या GSTमुळे बऱ्याचशा गोष्टी स्वस्त तर झाल्या आहे, पण गाडीचं स्वप्न जर तुमचं 1200 CCपेक्षा जास्तचं असेल तर तो 40% GST तुम्हाला लागू शकतो. 40% म्हणजे खूप जास्त होईल, पण बऱ्याचशा गोष्टी ह्या स्वस्त झालेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला त्याचा दिलासा भेटणार आहे. तर हे सगळं काही 22 सप्टेंबरपासून लागू होणार आहे आणि बऱ्याचशा गोष्टींवर तर आता 0% GST राहिलेला आहे आणि जे आपण 18 आणि 28 टक्क्यांवरून घेत होतो तो आता 5% झालेला आहे. तर हा GST बद्दल तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की तुम्ही व्हिडिओमध्ये कळवा. काही प्रश्न असतील याबद्दल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन माहिती सोप्या भाषेत, आपल्या भाषेत ऐकण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.